नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. 30 कोटीच्या विकास कामांचा वचनपूर्ती सोहळा. खंडेराजुरीत मंत्री खाडेंची जंगी मिरवणूक. खंडेराजुरी येथे रविवारी तब्बल 30 कोटीच्या विकास कामांच्या वचनपूर्तीबाबत उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हलगी ढोल ताशांच्या गजरात रथामधून पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. विकास कामांसाठी निधी कमी पडू देत नाही, कारण खंडेराजुरीवर माझे विशेष प्रेम आहे, असे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी उद्घाटन प्रसंगी बोलून दाखवले. खंडेराजुरी येथील ब्रह्मनाथ मंदिर परिसर, हनुमान मंदिर, गणपती मंदिर, बौद्ध वसाहत, यल्लमा मंदिर, सभामंडप, पेविंग ब्लॉक, खंडेराजुरी ते गांधीनगर रस्ता व पुलाच्या कामांचे उद्घाटन करण्यात आले. यासाठी तब्बल 30 कोटीचा निधी देऊन वचनपूर्ती केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने पालकमंत्री खाडे यांचा सत्कार करण्यात आला. गावामध्ये आदर्शवत काम करणाऱ्या ग्रामसेवक संभाजी माने, पोस्टमास्तर मिथिलेश वाघमोडे, सूरज बाबर, विठ्ठल रुपनर व ज्येष्ठ प्रतिनिधी पंडित बाबर यांचा सत्कार मंत्री खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जैन समाज, बौद्ध समाज यांच्यासह अहिल्यादेवी होळकर युवा प्रतिष्ठान, माजी सैनिक संघटना यांच्याकडून पालकमंत्री खाडे यांचा विशेष सत्कार घेण्यात आला. याप्रसंगी भाजपचे नेते दिनकर भोसले, राजू सुंगारे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, डोंगरवाडीचे दीपक शिंदे, एरंडोलीचे महेश मोरे, गुंडेवाडीचे आनंदराव गडदे, गजानन रुकडे, सरपंच शुभांगी चव्हाण, संगीता यादव, किशोर कांबळे, किरण पाटील, पोपट चौगुले, रावसाहेब चौगुले, सर्जेराव पाटील, जंबू चौगुले, ज्येष्ठ नेते शंकरराव भोसले, राष्ट्रवादीचे संजय चव्हाण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.